नाशिक येथील अशोका मेडिक्युअर हॉस्पिटल प्रख्यात इंटरव्हेशनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सुधीर शेतकर यांनी शंभरहून अधिक यू एस आणि फ्रँक्शन फ्लो प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण करून एक महत्वपूर्ण टप्पा गाठला आहे हृदयविकार उपचारामध्ये अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून रुग्णसेवेची गुणवत्ता उंचवण्याच्या दिशेने या उपलब्धतेने हॉस्पिटलची बांधिलकी अधोरेखित केली असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली आज जे पत्रकार परिषद घेतली आपण अशोक मेडिकल हॉस्पिटलमध्ये आम्ही शंभर पेक्षा जास्त आयवस आणि एफ एफ आर ह्याच्या सहाय्याने अँजिओप्लास्टिक केले आहेत तर हे नवीन तंत्रज्ञान काय आहे सर्वसामान्य माणसाला माहित असायला पाहिजे की अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी तिचं पलीकडे पण आता नवीन तंत्रज्ञान आलेलं आहे ज्याच्या की आपण हृदयाचे जे ब्लॉकेजेस आहेत त्यांना मॅनेज करू शकतो आणि लेस कॉम्प्लिकेशन कमी कॉम्प्लिकेशन सोबत त्यांचा आपण उपचार करू शकतो तर त्यात जे पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगितली त्यात इथे एफ एफ आर एफ एफ आर म्हणजे फ्रॅक्शनल फ्लो रिझर्व हे त्याचं फॉर्म आहे हे एक तंत्रज्ञान आहे जेणे की आपण हे सिद्ध करतो की खरोखरच एन्जिओप्लास्टीची गरज आहे की नाही बऱ्याच पेशंटला बॉर्डरलाईन ब्लॉकेज असतात बॉर्डरलाईन ब्लॉकेज म्हणजे जे की खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा पेशंटला काही त्रास होत नाहीये तर फक्त ब्लॉकेज दिसतोय एन्जिओग्राफीवरती म्हणून त्याची एंजियोप्लास्टी करायची हे योग्य नसतं आपल्याला सिद्ध करायला पाहिजे असतं की ह्या ब्लॉकेजमुळे खरंच त्रास होतोय की नाही कारण की आपण जे स्टेंट टाकतो त्याचे पण स्वतःचे कॉम्प्लिकेशन असतात अननेसेसरी स्टेंट अवॉइड करणं हे एक एम असतो म्हणून आम्ही जे ब्लॉकेजेस खूप क्रिटिकल नाही आहेत किंवा ज्यांच्यामुळे पेशंटला त्रास होत नसेल एखाद्या वेळी अशा ब्लॉकेजेसमध्ये डायरेक्टली स्टेंट टाकण्यापेक्षा त्याचं पहिला एफ एफ आर करतो आणि एफ एफ आर कोण हे सिद्ध करतो की ते ब्लॉकेज खरंच क्रिटिकल आहेत प्रॉब्लेम देणारे आहेत की नाही त्याच्यानंतर दुसरे जे तंत्रज्ञान आहेत ते आहे इंट्रावॅस्क्युलर इमेजिंग आता आतापर्यंत अँजोप्लास्टिक असं आम्ही फक्त अँजिओग्राफी बघून करायचो जे की बाहेरून बघून पण इंट्रावॅस्कुलर इमेजिंग हे तंत्रज्ञान आणले आहे ज्याच्यामध्ये आपण हृदयाच्या रक्तावाणीमध्ये जाऊन त्याची सोनोग्राफी करून दे की आयवस म्हणतो आम्ही इंट्रावॅस्क्युलर अल्ट्रासाऊंड किंवा हृदयाच्या रक्तावाणीमध्ये इन्फ्रा रेड लाईटच्या सहाय्याने आपण त्याची स्कॅनिंग करून ज्याला की मी ओसीटी म्हणतो ऑप्टिकल कोरेन्स टोमोग्राफी यांच्या सहाय्याने हृदयाच्या रक्तवानीला अतिसूक्ष्म लेवलवरती बघू शकतो आणि माहिती करू शकतो की हे ब्लॉकेजेस जे आहेत ते खरोखर क्रिटिकल आहेत का क्रिटिकल आहेत हे कशाने बनलेले आहेत कॅल्शियमने बनलेत बनले आहेत कशामुळे बनलेत आणि त्याचं साईज किती आहे रक्तवाणीचं साईज किती आहे जेणे की आपण प्रॉपर स्टेंट साईज घेऊ शकतो प्रॉपर त्याच्यामध्ये अँजिओप्लास्टिक करू शकतो जेणे की रिझल्ट पण चांगले भेटतात आणि कॉम्प्लिकेशन पण आपण टाळण्यामध्ये मदत अवॉइड या पत्रकार परिषदेला अशोका मेडिकेअर हॉस्पिटल हृदय विकार विभागाचे हृदय विकार तज्ज्ञ डॉक्टर गिरीश बच्चव डॉक्टर कांचन भांबरे लहान द् मुलांचे हृदय विकार तज्ज्ञ डॉक्टर संतोष वाडीले आणि हृदय विकार शस्त्रक्रिया तज्ज्ञ डॉ प्रणव माळी उपस्थित होते यांचे न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन देवटे नवीन नाशिक